नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, vanrakshakbharti दोन हजार तेवीस नागपूर या विभागाचं एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे मित्रांनो. तर एक कोरिजेंडम प्रसिद्ध झालेलं आहे, म्हणजे शुद्धिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे मित्रांनो. यात सर्वात महत्त्वाचा दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस, काल दुपारच्या आसपास हा जो पी डी एफ आला ना मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटवर अवेलेबल आहे. तर इथं नेमकं काय झालं की जेव्हा जाहिरात प्रसिद्ध झाले ना मित्रांनो, तेव्हा त्या जाहिरातीमध्ये काही मिसमॅच राहिलेले होते. इथं उमेदवार कन्फ्यूज आहेत. नेमकं कन्फ्यूज का, कशासाठी आहे? आता मैदान चाचण्या मित्रांनो, तर शारीरिक तपासणी केली जात आहे, तर त्या अगोदर तुम्हाला शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांचा प्रमाणपत्र पाहिजे. तर इथं मिसमॅचमध्ये जिल्हा असं पडल्यामुळे उमेदवार इथं कन्फ्यूज आहेत मित्रांनो. तर काही उमेदवार टोल फ्री नंबरला फोन केले होते, तर तेव्हा त्यांनी अपडेट केलेलं आहे मित्रांनो. तर त्याऐवजी खालीलप्रमाणे वाचावे. तर शारीरिकदृष्ट्या सदृढ असल्याबाबतचे शासकीय वैद्यकीय अधिकारी यांनी प्रमाणित केलेले प्रमाणपत्र. आता शासकीय वैद्यकीय अधिकारी म्हणजे काय मित्रांनो? शासकीय म्हणजे गव्हर्मेंट, गव्हर्मेंट वैद्यकीय अधिकाऱ्यांचाच प्रमाणपत्र पाहिजे तुम्हाला. तर इथं उमेदवार कन्फ्यूज होते की प्रायव्हेटचं चालेल का, तर नाही मित्रांनो, तर शासकीय म्हणजे संपलं, गव्हर्मेंट आलंच. आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जायचं आहे तुम्हाला, काही नाही आहे, एकदम काय मोठा अडचण नाही आहे इथं मित्रांनो. तसंच अजून इथं दुपारी अकरा दर्शवले दर्शवण्यात आलेलं होतं, तर सकाळी अकरा अशा प्रकारचे थोडं मिसमॅच राहिलेलं होतं, तेच त्यांनी क्लिअर केलेले आहेत. आता उमेदवारांना पडला प्रश्न की शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांचं प्रमाणपत्र कसं आणायचं आणि कुठं मिळेल. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे हा पेज तुमच्याकडे मिळालेलाच असेल, नसेल तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा, त्याचा लिंक मी व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर हे संपूर्ण पेज तुम्ही प्रिंट काढून घ्या, प्रिंट काढून तुमचं संपूर्ण माहिती भरा, फोटो चिटकवा, तुमच्या जवळच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथं नॉमिनल तुम्हाला तिथं पे करावं लागेल, वीस तीस पन्नास रुपयाच्या आसपास असते, जास्त काय नसणार आहे फी. तिथं पे केल्यानंतर ते तुमचं पूर्ण चेक केली जातात बॉडी, बाबा हा पळू शकतो का, ॲक्टिव्ह आहे का, मग वैद्यकीय अधिकाऱ्यांचं तिथं साईन व चिक्का तुम्हाला मिळते. हाच तो प्रमाणपत्र आहे मित्रांनो. तर ही शासकीयच पाहिजे, शासकीय म्हणजे गव्हर्मेंटचंच पाहिजे मित्रांनो, प्रायव्हेटचं चालणार नाही. आलं लक्षात? एकदम सिम्पल आहे, एवढं काय अवघड नाही, अर्धा पाऊण तासाचं काम असेल, असं नाही की बाबा दिवस दिवस जाईल असं काही नाही आहे. आणि मित्रांनो, आता भरपूर उमेदवारांना पडला हा प्रश्न की दादा हा कंपल्सरी पाहिजेच का, नसेल तर कसं, आता माझ्याकडे टाईम नाही आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, चोपन्न मार्क उमेदवार मिळालेला पण उमेदवार इथं क्वालिफाय झालेला आहे. तर स्पर्धा ही खतरनाक आहे, तर त्यांना फक्त उमेदवार वगळायचं काम असतो. तुमच्याकडे हा डॉक्युमेंट नाही आहे, हा उमेदवाराला वगळा, आता तुमची मर्जी. सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, तुम्ही कुठल्याही, कोण पण सांगतात की हे काय होत नाही, असं नाही तसं नाही, तर कुठल्याही गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवू नका. तर त्यांनी अगोदरच सांगितलेलं आहे की सर्व प्रमाणपत्र पाहिजे.
पाहिजे म्हणजे पाहिजे, नसेल तर तुम्ही अपात्र ठरण्याचे चान्सेस फारच आहे. मी असं नाही म्हणत की अपात्रच ठरणार तुम्ही, तर चान्सेस फार असतात मित्रांनो. त्यासाठी सर्व तुमचे डॉक्युमेंट घेऊनच जावा. ओके. तसेच मित्रांनो, तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video. Bye.